हा साहेब नमस्कार म्हटलं.
नमस्कार नमस्कार. बोला, कोण बोलताय?
मी राहुल खेवले बोलतो, वर्धा जिल्हा, तालुका देवळी, आलोडा बोरगाव.
बरं बरं, बोला ना भाऊ.
म्हटलं तुम्ही जे मला उन्हाळ्यामध्ये जे तुमचं यूट्यूबवर बघितला होता म्हटलं तो व्हिडिओ,
कशाचा?
ते सोयाबीन पेरणीनंतर लगेच तणनाशक मारायचं बा.
हां हां हां, ते कांद्याचं तणनाशक ऑक्सी Oxyfluorfen.
हो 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 पंधरा पंधरा एम एल प्रतिपंप टाकून फवारणी करायची.
हो हो हो.
तर मी त्या अनुषंगाने माझ्या एका शेतामध्ये का नाही खूप तण निघत होतं.
हं, हं.
ते बदान होतं भाग, थोडासा जरी पाणी आला तर तिथं ओलावा धरून राहायचा.
बरं.
तर मग मी काय केलं, मी तोच प्रयोग केला यावर्षी.
हं, हं.
तेवढ्या क्षेत्रामध्ये मी फवारणी केली, पेरणं झालं होतं माझं. पेरणी झाल्यावर मी लगेच दुसऱ्या दिवशी त्या बदानामध्ये मी ऑक्झिफ्युरॉन जे असते ना कांद्याचं तणनाशक, हां ते घेतलं आणि थोडंसं बा रोप निघालं होतं तणाचं, त्याच्यामुळे तुम्ही सांगल्याप्रमाणे हायजॅक पण घेतलं त्याच्यामध्ये पन्नास एम एल.
हो हो हो.
अहो एवढा सुंदर रिझल्ट आहे का आज एक महिना झाला त्या सोयाबीनला एकही तण तणाची रेष म्हणजे झाड नाही निघालं तिथं बदान असून.
बढिया बढिया, व्हेरी गुड.
आणि बाकी शेतामध्ये जिथं मारलं नाही तिथं मला दोन फवारण्या कराव्या लागल्या.
हं. हं, हं, हं.
आता असा पस्तावा येत आहे का तुम्ही सांगितल्याप्रमाणे जर केलं असतं तर आज फायद्यात राहिलो असतो आणि सोयाबीनला तणनाशकाचा शॉक नसता बसला, ग्रोथ चांगली घेतली असती.
हं. बिलकुल बरोबर. हं, हं, हं.
म्हणून म्हटलं तुमचं ते मार्गदर्शन खूप मोलाचं राहिलं.
चला, धन्यवाद धन्यवाद. करत राहा शेतकरी बांधवांसाठी चांगलं.
त्याच्या त्या हो हो कारण की कसं आहे साहेब, ह्या गोष्टी फील्डमध्ये जे ज्यांना अनुभव असेल.
धन्यवाद. फक्त तेवढंच आहे की चोवीस तासाच्या आत फवारणी करायची आहे आपल्याला त्याची.
हो, आज आज पेरलं की उद्या करू शकतो आपण.
बिलकुल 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 बिलकुल.
हो हो, चांगले सुंदर रिझल्ट होते सर, मस्त.
चला चला, धन्यवाद. खूप बरं वाटलं तुमचा फोन आला आणि मी जे व्हिडिओ टाकत राहतो यूट्यूबवर, फेसबुकवर शेतकरी बांधवांसाठी, तर त्याचा असा तुम्हा लोकांना फायदा होतो तर खूप आनंद वाटतो.
<laughs> हां हां.
याच्यापेक्षा दुसरी कमाई कोणतीच नाही माणसाची.
नाही पण कसं असते साहेब, ते ज्ञान जे असते आणि अनुभव असते हा शेअर केल्यानंच होते.
बिलकुल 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 बिलकुल.
मी स्वतः त्या दिवशी मी शेतात गेलो, मी विचार केला का म्हटलं आपण किती मोठी चूक केली बा, बाकी शेतात मारलं असतं तर.
आता हो, आता हे तुम्ही किती एकरात मारलं होतं?
हे मी दोनच एकरामध्ये दहा पंप मारून पाहिले.
बरं बरं बरं. आणि बाकीचे दुसरे क्षेत्र किती आहे?
तर ती बाकीचं दुसरं क्षेत्र होतं माझं आठ एकर.
अच्छा अच्छा. म्हणजे समजा ते जर आठ एकरात अजून मारलं गेलं असतं तर तुम्हाला तकलीफच नव्हती.
तर माझे माझे पंचवीस तीस हजार रुपये वाचले असते.
बिलकुल बिलकुल, एकदम बरोबर. तो पैसा वाचला असता तुमचावाला, तेच खरी बचत झाली असती जे विनाकारण आपण सम
आणि झाडाला हा झाडाला शॉक नसता वेळ बसला.
बिलकुल.